आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथे बौद्ध समाजाच्या वतीने देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. सकाळी साडेदहा वाजता समाजातील बौद्ध बांधवांनी सारनाथ बुद्ध विहार येथून निषेधाच्या घोषणा देत मोर्चा काढला. ग्रामपंचायत समोर आल्यानंतर झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात विक्रम भिसे यांनी निषेध व्यक्त करून मनोगत व्यक्त केले. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेला दुधाने अभिषेक करण्यात आला आणि हल्ला करणाऱ्यावर खडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी मारुती भंडारे, भगवान भिसे, शहाजी भिसे, लालासाहेब भिसे, शिवाजी भिसे, मकरंद सवणे, किरण भिसे, राजू भिसे, रोहन भिसे, चंद्रकांत भिसे, मनोहर चंदनशिवे, सयाजी भिसे, वंदना होवाळ, अर्चना भंडारे, सुमित भिसे, बल्लू भिसे, खंडू भिसे, संकेत भिसे इत्यादी बौद्ध बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करून या ठिकाणी देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर सुप्रीम कोर्टामध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी खरसुंडी बौद्ध समाजातील बांधव या ठिकाणी जमा झालेत. देशाचे राज्यघटनावर सगळा देश चालत असतो आणि देश चालत असताना भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व देशामध्ये सुखी समाधानाने जगणाऱ्या या लोकांच्यावर देश चालवणाऱ्या या सरन्यायाधीशावर जर हल्ला होत असेल तर ही गोष्ट खूप निंदनीय आणि निषेधार्ह आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचे कार्य देशामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं चालले असून त्यांच्यावर जर ह्या पद्धतीनं हल्ला होत असेल तर तळागाळातील सर्व एस सी समाज किंवा सर्व समाजातील बौद्ध बांधव गप बसणार नाहीत. या ठिकाणी मी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करत त्यांच्या ज्यांनी कुणी तशा पद्धतीचं कृत्य केल्याच्या असेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि देशाचे संविधान वाचले पाहिजे. देश जर सगळ्या चांगल्या गुन्ह्यागोविंदानं राहायचं असेल तर संविधान वाचलं पाहिजे आणि संविधाना पद्धतीनं काम करणाऱ्या भूषण गवई साहेब सारख्या कट्टर माणसांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा त्रास बा दिला नाही पाहिजे किंवा त्याच्यावर हल्ला झाला नाही पाहिजे असं शासनानं या ठिकाणी याची गंभीर दखल घ्यावी. आणि या ठिकाणी मी या गोष्ट त्याच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो.